त्यांचा उल्लेख सातत्याने होतो. वेगवेगळे रेकॉर्ड्स त्यांनी आपल्या नावावरती आतापर्यंत केले आणि टेनिस क्रिकेटचा देव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. कृष्णा लक्ष्मण सातपुते, जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया. कृष्ण आपल्यामध्ये दाखल झालेले आहेत. रिसॉर्ट लक्षात असू द्या, ध्यानात असू द्या, जे अद्भुत काम सीताई रिसॉर्टच्या आयोजन कमिटीने केले, त्यांच्या ओढा प्रत्येकाच्या मनामनात पोहोचला. त्या कृष्णा सातपुतेला प्रत्यक्ष या मैदानावरती बोलवण्याची किमया, त्याला आमंत्रित. कृष्णा सातपुते यांच्या शुभ हस्ते त्यांच्या पवित्र हातामधून आपण शुभारंभ करत आहोत सीताई रिसॉर्ट आयोजित भव्य नाईट बॉल क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस चा हा दिमागदार सोहळा. ध्यानी मणी प्रेक्षकांनो हो, थोडेसे मागे सरका, थोडेसे मागे सरका. आपली काळजी आपण प्रत्येकाने घेऊयात, कारण कृष्णा सातपुते यांचा टायमिंग इतका परफेक्ट आहे, प्रचंड वेगामध्ये चेंडू येऊ शकतो, त्यामुळे कृपया थोडे मागे सरका. सीताई रिसॉर्टला धन्यवाद द्यावे लागणार आहेत, त्यांच्या माध्यमातून रिसॉर्टचं इतकं चांगलं नियोजन आहे आणि ते नियोजन पाहिल्यानंतर ही स्पर्धा किती नियोजनामध्ये संपन्न होणार आहे याची मांडणी, याचा उल्लेख वेगळ्या शब्दामध्ये करण्याची आवश्यकता नाहीये. शाहूजी गुरव आणि इतर सर्व सहकारी. कृष्णा सातपुते यावेळेला सुंदर फटका कृष्णाच्या बॅटमधून निघालाय. यावेळेला सुंदर फटका पुन्हा एकदा कृष्णा सातपुतेंनी खेळलाय. यावेळेला बॅटिंग शॉट आहे कृष्णा सातपुते यांचा. प्रचंड वेगात येणाऱ्या चेंडू सोबत कृष्णा सातपुते यांनी स्लॉग स्वीपचे फटके खूप खेळले आणि यासाठी प्रचंड सराव आहे. हा बैठक शॉट यावेळेला कृष्णा सातपुते यांना गोलंदाजी करण्याचा मोह सगळ्यांना झालाय. सुंदर फटका खेळला कृष्णा सातपुते यांनी. देखील काढायला मिळणार आहे, फोटो देखील घेता येणार आहे.
अमोलला सांग, अमोलला.
साई.